नमस्कार सर्वांना, मी Archana Gaonkar. आज मी तुम्हाला माहिती देणार आहे देशमुखांच्या वाड्याबद्दल. तो वाडा आहे उस्मानाबाद जिल्ह्यातील म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील गौरवाघोली या गावात. त्याच गावातील सुतार कुटुंबामुळे मला हा वाडा पाहता आला. मराठवाड्यातील पहिल्या महिला जहागीरदार राणी कृष्णाबाई शंकरराव देशमुख त्यांचा हा वाडा. त्या चाळीसगावच्या जहागीरदार होत्या. त्यावेळी त्यांनी अनेक लोकांना जमिनी दान केल्या होत्या. ह्याच वाड्यात तुळजापूरच्या देवीची मूर्ती स्थापन केलेली आहे. तुळजापूरच्या देवीला नैवेद्य दाखवतात, पूजा करतात, तसेच इथेही केले जाते. तुळजापूरच्या देवीची जशी इथे मूर्ती आहे तसंच विठ्ठल रखुमाईंची सुद्धा मूर्ती आहे. 1955 सालापासून इथे नवरात्र उत्सव साजरा केला जातो. राणी कृष्णाबाई शंकरराव देशमुख 1907 ते 1981 पर्यंत होत्या. एक महिला असून त्यांनी योग्य कारभार चालवला. 2005 सालापर्यंत इथे सगळे त्यांचे कुटुंब राहत होते. आता फक्त राणीसाहेबांचे नातू माधवराज विजयसिंह देशमुख राहतात आणि ही सर्व माहिती त्यांनी मला दिलेली आहे. ह्या वाड्यात प्रवेश केल्यानंतर मन अगदी प्रसन्न होतं. इथे खूप शांतता आहे, खूप छान वाटतं. ह्या वाड्याचा इतिहास खूप काही आहे, पण मी फक्त तुम्हाला थोडक्यात माहिती दिलेली आहे. अरे जा ना.